नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला ह्या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक विषयांचं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झालं व पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकतं याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये खालच्या बाजूला 22,500, वरच्या बाजूला 22,550 ह्या लेवल दिलेल्या होत्या. मात्र आजचं जे ओपनिंग झालं हे 22,425च्या आसपास आपल्याला गॅप डाऊन ओपन बघायला मिळालं. त्यानंतर 22,450 पर्यंत छोटासा एक बाउन्स बघायला मिळाला आणि त्यानंतर पहिल्या 15 मिनिटातच आपली तिन्ही टार्गेट आपल्याला मिळालेली बघायला मिळाली. त्यानंतर सुद्धा थोडा वेळ आणखीन एक अर्धा तास मार्केटमध्ये सेलिंग कंटिन्यू झालं. त्यानंतर एक बाउन्स आला, परत थोडंसं सेलिंग झालं, परत छोटा बाउन्स आला आणि मग पुन्हा एकदा आणखीन सेलिंग कंटिन्यू झालं. आज जर तुम्ही बघितलं तर जवळजवळ 2% आसपास निफ्टीमध्ये आपल्याला किंमत खाली आलेली बघायला मिळाली आणि हे खूप मोठं सेलिंग आज निफ्टीमध्ये झालेलं आहे. शेवटी शेवटी थोडासा बाउन्स यायचा प्रयत्न झाला होता, मात्र तो सुद्धा शेवटच्या अर्ध्या पाऊण तासामध्ये फिजल आउट झाला आणि किंमत पुन्हा एकदा खालच्या स्तराला जाऊन क्लोज झाली आहे. तर हे झालं आज दिवसभरामध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण बघणार आहोत की येणाऱ्या काळात कशा प्रकारे निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी आपण काय करूया, ह्या सर्व लेवल जे आहेत ना ह्या मी मॅन्युअली काढून टाकतो, कारण मी आणखीन पण काही लेवल ड्रॉ केल्यात जे आपल्याला वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करताना उपयोगी येणार आहेत. तर त्यामुळे ह्या सर्व लेवल मी मॅन्युअली काढून टाकतोय. ओके, आणि आता आपल्याला काय करायचं आहे, निफ्टीचा चार्ट जो आहे हा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करून विश्लेषण करायला सुरुवात करायची आहे. तर तुम्हाला मागच्या आठवड्यात आपण केलेलं विश्लेषण आठवत असेल तर मागच्या आठवड्यात आपण हे विश्लेषण केलं होतं की ज्या पद्धतीनं हे सेलिंग चालू आहे, मी तुम्हाला थोडं झूम आउट करून दाखवतोय, ज्या पद्धतीनं हे सेलिंग चालू आहे तर ते बघता आपल्याला हे सेलिंग कंटिन्यू होण्याची शक्यता, मागच्या आठवड्यात काय झालं होतं, साधारण ह्या लेवलच्या आसपासच येऊन थांबलेलं होतं आणि मी त्याच वेळेला सांगितलं होतं की हे सेलिंग आणखीन कंटिन्यू होऊ शकतं आणि त्याच्यासाठी टार्गेट सुद्धा दिलं होतं. मागच्या आठवड्याचं क्लोजिंग तुम्हाला आठवत असेल तर 22,800 होतं. म्हटलं आणखीन कमीत कमी 150 पॉईंट तरी खाली जाणार, 22,654च्या आसपास आपल्याला हे जे टार्गेट होतं हे टार्गेट येऊ शकतं. आपण बघू शकता की ह्या आठवड्यात काय झालं, या आठवड्यात त्याच्या आसपासच ओपन झालं आणि तिथून आपण खालच्या बाजूला चाललेले आहोत. आता हा जो झोन आहे हा टार्गेट झोन आहे. तुम्हाला आठवत असेल तर आपण रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन असं विश्लेषण सध्या करतोय, तर त्यामध्ये हा टार्गेट झोन आहे. आणि मला असं वाटतंय की ज्या पद्धतीनं आता एवढं मोठं सेलिंग झालेलं आहे, म्हणजे साधारण जर आपण ह्या हायपासून बघितलं तर 4100 4200 पॉईंटच्या आसपास निफ्टीमध्ये सेलिंग झालंय. म्हणजे हे सेलिंग साधारण किती टक्के आहे, मी आता एक्झॅक्ट कॅल्क्युलेट केलं नाहीये, पण साधारण 15% आसपास हे सेलिंग झालेलं आहे. आणि एवढं सेलिंग झाल्यानंतर आता काय होऊ शकतं, मला असं वाटतं की आता मार्केटमध्ये थोडंसं रिव्हर्सल येऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला आज ज्या पद्धतीनं ज्या मोठ्या प्रमाणावर सेलिंग झालं हे बघून कदाचित काय होईल, सोमवारी थोडंसं गॅप डाऊन ओपन होईल, म्हणजे आणखीन थोडं खाली जाईल. आणि ही जी आपण ह्या जो टार्गेट झोन आहे याची वरची लेवल होती 22,654, ती ह्या आठवड्यात ओपनिंगलाच अचीव झाली. त्यानंतर आता ही जी खालची लेवल आहे, सेकंड टार्गेट जे आहे ह्या टार्गेट झोन मधलं, तर ते आहे 21,850च्या आसपास. तर ते सुद्धा आपल्याला खालच्या दिशेने येताना पुढच्या आठवड्यात सोमवारी वगैरे बघायला मिळू शकतं. मला असं वाटतंय की साधारणपणे ह्या आसपास येऊन एक रिव्हर्सल येऊ शकतं असं मला इथे वाटतंय. आपण त्याच्यासाठी पुढच्या आठवड्याची वाट बघणं आवश्यक आहे. म्हणजे इथे लक्षात काय येतंय की साधारण आपण 22,125च्या आसपास क्लोजिंग झालंय, म्हणजे हे 125 पॉईंट आणि ते 150 पॉईंट म्हणजे साधारण 200-250 पॉईंटचं आणखीन आपल्याला काय होऊ शकतं, सेलिंग होऊ शकतं, म्हणजे आणखीन किंमत खाली जाऊ शकते असं चित्र आत्ता आपल्याला दिसतंय. पण ह्या झोनमध्ये समजा जर ह्या झोनच्या खालीच टिकायला लागलं तर मात्र आणखीन सेलिंग होण्याची शक्यता वाढतीये, बरोबर. ती टार्गेट्स आपण पुढच्या आठवड्यात बघूया. जर ह्याच्याही खाली टिकायला लागलं तर मग कोणती टार्गेट्स उपलब्ध होतील आणि मग खूप मोठं सेलिंग होणार, मग रिव्हर्सलची आपल्याला शक्यताच राहणार नाही. तर म्हणजे नजीकच्या भविष्यात शक्यता राहणार नाही. इथून जर रिव्हर्सल झालं तर मात्र काय होऊ शकतं, ज्या पद्धतीनं हे स्टेप बाय स्टेप खाली आलंय, अशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप खाली आलंय, तर अशाच पद्धतीनं स्टेप बाय स्टेप आपल्याला हळूहळू वर जाताना बघायला मिळू शकतं. तर त्यामुळे जर रिव्हर्सल झालं तर ह्या झोनमध्ये आपल्याला थोडी शक्यता वाटतेय. इथनं रिव्हर्सल नाही झालं आणि याच्या खाली टिकायला लागलं तर मात्र मग आणखीन सुद्धा सेलिंग होण्याची शक्यता वाढतीये. तर हे झालं आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये कोणत्या लेवल्स इम्पॉर्टंट दिसत आहेत. आता आपण काय करूया, डेली टाइम फ्रेममध्ये जाऊया. मी इथे डेली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन करतोय. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला आठवत असेल की मी ह्यापूर्वी दोनदा रिव्हर्सल कधी होणार हे तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं. तुम्हाला आठवत असेल तर ह्या दोन दिवशी जेव्हा खूप एकदम बाउन्स झाला होता मार्केटमध्ये त्यावेळेला सांगितलं हा बाउन्स जरी झालेला असला आणि आपल्याला तेजी वाटत असली तरी आता रिव्हर्सल होऊ शकतं. दुसऱ्या दिवशी थोडंसं गॅप अप ओपन झालं आणि त्यानंतर आपल्याला इथे रिव्हर्सल बघायला मिळालं. त्यानंतर सुद्धा मी ह्या ठिकाणी सुद्धा सांगितलं होतं, ह्या ठिकाणी बघा मार्केट थोडंसं पॉज झालं होतं. तर ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये मार्केट पॉज झालेलं होतं, निफ्टीची किंमत जास्त मुवमेंट करत नव्हती. त्यावेळेला सुद्धा मी सांगितलं होतं की मार्केटमध्ये आणखीन एक सेलिंग बाकी आहे आणि ते सेलिंग आपल्याला येणाऱ्या काळात बघायला मिळू शकतं. त्या पद्धतीनं आपल्याला सेलिंग सुद्धा आता बघायला मिळालं. ओके, मागचे काही दिवस दिसत नव्हतं पण आज आपल्याला सगळी टार्गेट्स बऱ्यापैकी अचीव होताना दिसलेली आहेत. आता काय होऊ शकतं, आता सुद्धा जसं आपल्याला इथे झालं की हे दोन दिवस तेजी झाली, त्याच्या दुसऱ्या दिवशी गॅप अप ओपन झालं आणि मग सेलिंग स्टार्ट झालं. कदाचित तसं होऊ शकतं की गॅप डाऊन ओपन होईल आणि साधारण ह्या लेवलच्या आसपास म्हणजे 21,850च्या आसपास असणारी ही जी लेवल आहे ह्याचा सपोर्ट घेऊन आपल्याला एक बाउन्स येऊ शकतो अशी शक्यता सध्या तरी दिसतेय. अर्थात 200-250 पॉईंट खाली जाण्याची शक्यता अजूनही आहे, जाईलच असं गॅरंटीनं सांगता येत नाही कारण ह्या झोनमध्ये कुठेही रिव्हर्सल होऊ शकतं. तर त्यामुळे आपल्याला थोडीशी वाट बघणं आवश्यक आहे. कदाचित ज्या पद्धतीनं क्लोजिंग झालंय गॅप डाऊनच ओपन होण्याची शक्यता आहे आणि मग बाउन्स येऊ शकतो, तर त्या दृष्टीनं आपल्याला विचार करायचा आहे. तर हे झालं निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण जाऊया बँक निफ्टीच्या चार्टकडे. मी इथे 15 मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये येतोय आणि बँक निफ्टीचा चार्ट ओपन करतो. ओके, बँक निफ्टीमध्ये आपण जर बघितलं तर बँक निफ्टीमध्ये सुद्धा वरच्या बाजूला आपण 48,900 ही इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती, खालच्या बाजूला 48,625 ही इम्पॉर्टंट लेवल दिली होती. पण ओपनिंग जे झालं ते 48,425च्या आसपास म्हणजे आपल्या दुसऱ्या टार्गेट पाशी ओपन झालं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर थोडं वर यायचा प्रयत्न झाला, पहिल्या टार्गेटचं रेझिस्टन्स घेतला गेला खाली आलं, तिसरं टार्गेट अचीव झालं, त्यानंतर सुद्धा थोडंसं खाली गेलं, मात्र त्यानंतर एक खूप चांगला बाउन्स आपल्याला बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाला. हा बाउन्स आपल्याला निफ्टीमध्ये बघायला मिळालेला नाही, बरोबर. तर बँक निफ्टीमध्ये बघायला मिळाला. बँक निफ्टीमध्ये पहिल्या एक तासाभराचा जो हाय होता तो नंतर दुपारी 11च्या दरम्यान जाऊन आपण ब्रेक केला होता. मात्र त्यानंतर पुन्हा सेलिंग झालं आणि शेवटी पुन्हा एकदा रिकव्हरीचा प्रयत्न झाला. म्हणजे आता आपल्याला लक्षात येते की बँक निफ्टीमध्ये सेलिंग झाल्यानंतर रिकव्हरी होण्याचा प्रयत्न नक्की होताना दिसतोय. बँक निफ्टी आज तेवढं जेवढं आपल्याला साधारण 2% आसपास म्हणजे 1.89 वगैरे असं काहीतरी पर्सेंट निफ्टी खाली होतं, पण बँक निफ्टी मात्र साधारण 0.80 म्हणजे पाऊण टक्का वगैरे बँक निफ्टी खाली होतं. त्यामुळे बँक निफ्टी त्या तुलनेनं निफ्टीच्या तुलनेत बघायला गेलं तर बँक निफ्टीमध्ये जास्त सेलिंग आलेलं नाहीये आणि आपल्याला बऱ्यापैकी आपल्या रेंजमध्येच राहिलेलं दिसून येतंय. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे आज मुवमेंट झाली, येणाऱ्या काळात कशा प्रकारे होऊ शकते हे समजून घेण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व लेवल जे आहेत ह्या आपण मॅन्युअली काढून टाकूया. म्हणजे बँक निफ्टीचं सुद्धा विश्लेषण आपल्याला वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये करता येईल. सगळ्यात पहिल्यांदा वीकली टाइम फ्रेममध्ये जाऊया. वीकली टाइम फ्रेममध्ये जेव्हा आपण येतोय तर त्यावेळेला इथे सुद्धा आपल्याला हेड अँड शोल्डर पॅटर्न झाला होता. मागच्या अनेक आठवड्यांपासून म्हणजे महिन्यांपासून म्हटलं पाहिजे, मी हे तुम्हाला सांगतोय की इथे आपल्याला काय झाला होता, हेड अँड शोल्डर पॅटर्न झाला होता. ओके, तर हा हेड अँड शोल्डर पॅटर्न आहे. तर ह्या हेड अँड शोल्डर पॅटर्नचा ज्या वेळेला हे म्हणजे नेकलाईन म्हणतात त्याला, ही नेकलाईन ब्रेक झाली तर त्यावेळेला साधारणपणे काय असतं, आपण हा जो टॉप असतो तो मोजायचा असतो आणि तितकं खालच्या बाजूला आपल्याला टार्गेट ठेवायचं असतं. तर झालं असं की नेकलाईन ब्रेक झाली, नेकलाईन ब्रेक झाल्यानंतर खालच्या बाजूचा मी काढलेलं जे टार्गेट होतं त्याच्या आसपास म्हणजे 47,620च्या आसपास खाली आल्यानंतर आपल्याला पुन्हा एक बाउन्स बघायला मिळाला आणि आता पुन्हा खाली येताना बघायला मिळते. म्हणजे हे काय झालं, लेवल ब्रेक झाली, खाली आलं, लेवल टेस्ट करायला परत वर गेलं आणि आता पुन्हा खाली येतंय. म्हणजे आता इथे एन पॅटर्न तयार होतोय आणि हा एन पॅटर्न जर हा लो तोडला म्हणजे ह्या ठिकाणी असणारा लो जो तोडला तर आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. बँक निफ्टीमध्ये आपल्याला आणखीन थोडंसं खाली जायला दिसू शकतं. कदाचित काय होईल, ह्या लेवलला मागच्या वेळेला पूर्ण टच झालं नव्हतं, 47,620ची जी लेवल आहे ही पूर्ण टच झाली नव्हती. कदाचित निफ्टीमध्ये जे 200-250 पॉईंट खाली जायची संधी आहे त्याच्यामध्ये काय होऊ शकतं, बँक निफ्टी ह्या लेवलला टच करू शकतो आणि मग इथनं रिव्हर्सल आपल्याला कदाचित इथे बघायला मिळू शकतं, सांगता येत नाही. पण ह्या लेवलच्या आसपास आता इथे आलं तर मग खालचं टार्गेट, आता अर्थात ही टार्गेट खूप मोठी मोठी आहेत, एवढं टार्गेट बँक निफ्टीमध्ये जरी दिसत असलं तरी निफ्टीला ते झेपणारं दिसत नाहीये, कारण निफ्टीमध्ये जर ह्या पद्धतीनं सेलिंग कंटिन्यू झालं तर मग निफ्टी एवढ्यात रिकवर होणार नाहीये. तर त्यामुळे आपल्याला रिकव्हरीच्या दृष्टीनं आता पुढच्या आठवड्यात काय होतंय हे बघणं आवश्यक असणार आहे. तर ह्या लेवल्स घेतलेल्या आहेत आपण 47,620, खाली आलं तर 45,892 ची लेवल आहे, त्याच्याही खाली आलं तर 44,596 ची लेवल आहे. अर्थात या खूप मोठ्या मोठ्या लेवल्स आहेत, वीकली टाइम फ्रेम असल्यामुळे ह्या लेवल एवढ्या मोठ्या आपल्याला इथे दिसत आहेत. पण ह्या लेवलच्या आसपास आल्यानंतर म्हणजे एकदा ही निदान 47,620 ची लेवल आहे, कारण एवढं जरी खाली यायचं म्हटलं तरी हे 350 पॉईंट आणि हे 350 म्हणजे 600-700 पॉईंट आणखीन खाली येणं आवश्यक आहे, तर तेव्हा आपल्याला ही लेवल टच होऊ शकते. तर त्यामुळे 600-700 पॉईंट येणं बँक निफ्टीच्या बाबतीत काहीच अवघड नाही आहे. तर ते झाल्यानंतर मग आपल्याला रिकव्हरी बघायला मिळू शकते. तर बँक निफ्टीमध्ये आपल्याला खाली येत असताना ही टार्गेट्स दिसत आहेत, कोणत्या पॉईंटपासून रिकव्हरी येते हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. बँक निफ्टीमध्ये मात्र आता काय होऊ शकतं, आपल्याला एक चांगली रिकव्हरी येणाऱ्या काळात बघायला मिळू शकते. अर्थात एखादा आठवडा आणखीन वाट बघावी सुद्धा लागू शकते, कारण अजून ह्या टार्गेटला टच झालेलं नाही, एका तरी टार्गेटला टच होणं आवश्यक आहे. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता म्हणजे जसं मागच्या आठवड्यात निफ्टी होतं, म्हणजे स्टेप बाय स्टेप येत होतं, स्टेप बाय स्टेप खाली जात होतं आणि खाली आल्यानंतर परत वर जाऊन इथे थांबलं होतं, म्हणजे ह्या लेवलच्या आसपास असं थांबलं होतं आणि त्यानंतर ह्या आठवड्यात सेलिंग झालं. तसं इथे जर बघितलं तर ह्या आठवड्यात काय झालंय, इथे खाली आलंय, इथे येऊन बऱ्यापैकी थांबलंय, बरोबर. आता हे थोडंसं खाली जाणं अजून आवश्यक आहे, बरोबर. तसं आपल्याला ह्या आठवड्यात कदाचित बँक निफ्टीमध्ये होऊ शकतं आणि त्यानंतर रिकव्हरी आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधलं विश्लेषण. आता आपण बँक निफ्टीचं डेली टाइम फ्रेम मध्ये विश्लेषण बघूया. बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर मागच्या बरेच दिवसांमध्ये तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की व्होलाटाईल होतंय दिवसभर, पण साधारण दिवसभरात आपल्याला जास्त मुवमेंट होत नाहीये. जिथे ओपन होतंय तिथेच क्लोज होतंय. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, ही सगळी जर कॅन्डल्स बघितल्यात तर तुम्हाला लक्षात येईल की जिथे ओपन होतंय ना तिथेच क्लोजिंग तर त्याच्या आसपासच येतंय. म्हणजे दिवसभरात जी काय मुवमेंट होतीये ती कव्हर होतीये असं आपल्याला, म्हणजे छोट्या छोट्या कॅन्डल बनतायत. म्हणजे आता बँक निफ्टीमध्ये मोठ्या मोठ्या कॅन्डल बनत नाहीयेत जशा निफ्टीमध्ये बनतायत. तर त्यामुळे हे सुद्धा एक रिकव्हरीचा संकेत आहे की आता मोठ्या मोठ्या कॅन्डल जर बनत नाहीयेत तर आपल्याला थोडंसं आणखीन एकदा एक मोठा झटका येऊ शकतो खालपर्यंत आणि त्यानंतर मग रिकव्हरी बघायला मिळू शकते. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे चित्र दिसतंय. थोडंसं सेलिंग झाल्यानंतर इथे थोडा काळ थांबलं होतं, पण त्यानंतर जर बघितलं तर थोडं खाली आलं, थोडं वर गेलं, आता थोडं परत खाली येतंय. असं करत करत खाली जाताना बँक निफ्टी बघायला मिळते. पण निफ्टीच्या तुलनेमध्ये बँक निफ्टीमध्ये जास्त सेलिंग आलेलं नाहीये. तर हे झालं पुढील आठवड्यासाठी निफ्टी आणि बँक निफ्टीचं विश्लेषण आणि टार्गेट लेवल्स कुठनं रिव्हर्सल होऊ शकतं ह्या सर्व गोष्टी आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजचा हा व्हिडिओ बंद करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, या सूचना व्हिडिओ पॉज करून तुम्ही वाचू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.